अहिल्यानगर येथे मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला रिपाईच्या वतीनं जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. रिपाई जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं आणि यावेळेस राहुल सोलापूरकर याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राहुल सोलापूरकर वर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. राहुल सोलापूरकर वर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. छत्रपति शिवाजी महाराज के बारे में गलत टिप्पणी करने वालों को, छत्रपति शिवाजी महाराज के बारे में गलत टिप्पणी करने वालों को डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. राहुल सोलापूरकर वर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. मराठी कलाकार राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल यूट्यूबच्या कार्यक्रमामध्ये जे वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करून त्या राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला त्वरित अटक करण्यात यावी. त्याच पद्धतीनं ते जो भंडार संस्थेचा जो तो पदाधिकारी आहे त्याला त्याच्यातून त्याची हकालपट्टी करण्यात यावी. जर सरकारने त्या त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं दिसेल तिथं त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा इशारा आहे. अरे राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.